माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय गटविकास अधिकारी आदरणीय पाटील साहेब यांच्या नियोजनानुसार सर्व खाते प्रमुखांनी मोठं औदार्य दाखवून या गरीब आणि वंचित मुलींच्यासाठी सायकल दिलेली आहे.
ही फार लहान दिसते. कितीला बेटा?
आपल्या सर्वांचं शिक्षण विभागाच्या वतीने, सर्व शाळांच्या वतीने, पालकांच्या वतीने आपल्या मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहे.
सायकल घेतल्यावर रोज लावा.
आजच्या आढावा बैठकीचं औचित्य साधून.
सायकल भेटल्यामुळे मला खूप आनंद झाला. मी मी दररोज शाळेत जाताना चालत जाणार होते, तर मला खूप आनंद झाला. मला सायकल सायकल मिळा मिळाल्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभारी आहे.
हेमंत पवार. मी पाटकळ येथील शाळेतील आहे. माझे घर शाळेपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. मी रोज शाळेतून शाळेत येताना चालत यायचे. मला खूप त्रास व्हायचा. शाळा सायकल भेटल्यामुळे मला खूप आनंद झाला.